नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी घरातल्या सगळ्यांना म्हणते, आई बाबा घरातले सगळेजण प्लीज ऐका, या रम्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका. यावेळी तिला खोटं पाडण्यासाठी पियूने काही केलेलं नाहीये, काही चुकीचं केलेलं नाहीये. रम्या म्हणते, मग तूच केलं असशील ना? तसंही तुला मी आणि माझी आई आम्ही दोघी खटकतोच ना, आणि तुला आजकाल पियूची खूप काळजी आहे असं दाखवतेस ना, त्याचं नाटक करतेस ना तू, आणि आसपास तिच्या वावरत असतेस, कशावरून तू हे सगळं तिला करायला सांगितलं नसशील? मला तर वाटतंय ना तूच पियूचे कान भरले असतील. नंदिनी म्हणते, मी? मग तिने हे जे चित्र काढलंय स्वतःच्या हाताने त्याचं काय? नंदिनी सगळ्यांना ते चित्र दाखवते. वसू विक्रमला म्हणते, विक्रम अरे बघ जरा, या चित्रामध्ये मी आहे तरी का? अरे माझा आणि या चित्राचा या सगळ्याचा काहीतरी संबंध आहे का? विक्रम म्हणतो, बरोबर आहे ताईचं. नंदिनी, या चित्राचा आणि वसुताईचा काय संबंध आहे? नंदिनी म्हणते, बाबा प्लीज हे चित्र नीट बघा. अहो याच्यामध्ये नंदिनी आणि पार्थ असं दोन नावं लिहिली आहेत आणि माझ्या नावावरती क्रॉस मारलाय, म्हणजे पार्थ या चित्रामध्ये एकटे उभे आहेत, मी नाही आहे इथे कुठेच. याचा अर्थ काय होतो? रम्या म्हणते, याचा अर्थ एकच होतो की तू तिथे नाहीये. पण या चित्रावरून माझ्याच आईने तुला किडनॅप केलं होतं हे कशावरून सिद्ध होतंय? नंदिनी म्हणते, मला वाटलंच होतं तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टी खोडून काढाल, पण ॲनिव्हर्सरीच्या दिवशीचं आठवतंय ना, त्या दिवशी जे काही झालं त्याचं काय? मानिनी विचारते, त्या दिवशी काय झालं होतं? नंदिनी म्हणते, त्या दिवशी आपण सगळे सेलिब्रेट करत होतो ना, त्यावेळेस वसू आत्याने पिहूला दम दिला होता. पिहूला सांगितलं होतं तू कोणाला काही सांगू नकोस म्हणून. मिथुन म्हणतो, माझा विश्वास बसत नाहीये वसुताई, तुम्ही पिहूला दम दिलात का, असं केलं? वसू रडायची नाटकं करते. वसू म्हणते, का तुम्ही सगळे माझ्यावरती आरोप करताय? वसू पिहूला म्हणते, पिहू बाळा, अगं राणी सांग ना, मी तुला काही बोलले का? बोल ना, सांग ना. वसू दात होट खात तिला विचारत असते, बोल, मी तुला दम दिला का? नाही ना? पिहू खूप घाबरते. पिहू नंदिनीकडे येते आणि म्हणते, नंदिनी वहिनी प्लीज या सगळ्यामध्ये मला नको ना अडकवूस. पिहू विक्रम आणि मानिनीला म्हणते, मानिनी मामी आणि विक्रम मामा, वसू मावशी मला असं काहीच बोलली नव्हती. पिहू तिथून निघून जाते. विक्रम नंदिनीवरती भडकतो. विक्रम म्हणतो, नंदिनी हे काय चाललंय? बघितलं ना पिहू काय बोलली येते? तिने सगळ्यांसमोर सांगितलंय वसुताईने काही केलं नाहीये, मग तू कुठल्या बेसिसवरती वसुताईवरती एवढे घाणेरडे आरोप करतेस? मानिनी म्हणते, अहो जरा नंदिनीचा विचार करा ना, नंदिनी असं का खोटं बोलेल हो? नंदिनी असं काहीच करू शकत नाही, आपल्याला चांगलंच माहिती आहे. जीवा म्हणतो, हो नंदिनी असं चुकीचं काहीच करू शकत नाही. आज सकाळपासून नंदिनी मला खूप डिस्टर्ब दिसत होती, मला आत्ता त्याचं कारण कळतंय. मिथून, मानिनी, जीवा यांचा नंदिनीवरती पूर्ण विश्वास असतो. रम्या सगळ्यांना म्हणते, तुम्ही हिच्या भोळेपणाला भुललायत ना, म्हणून तुम्हाला हिच्या चुका दिसत नाहीये आणि ही सगळ्याचा गैरफायदा घेते.
पण विक्रम मामा, तुला मी एक सांगते, सगळ्यांनी जरी नंदिनीची बाजू घेतली ना तरी माझी आई या सगळ्यासाठी दोषी ठरत नाही. आणि या नंदिनीने जे आरोप केलेत ना माझ्या आईवरती, ते सिद्ध करण्यासाठी तिच्याकडे एकही पुरावा नाहीये. रम्या नंदिनीला म्हणते, नंदिनी बोल, सांग, माझ्या आईनेच तुला किडनॅप केलं होतं, याचा काय पुरावा आहे तुझ्याकडे? नंदिनी विचार करत असते. तर इकडे काव्या, पार्थ त्या छोट्याशा गावामध्ये अडकलेले असतात. काव्या स्वयंपाक बनवत असते, चुलीवर भाकऱ्या बनवत असते. त्या घरातल्या लाईट जातात. पार्थ काव्यासाठी कंदील लावून आणतो. पार्थ त्या कंदिलाच्या प्रकाशाखाली काव्याकडे प्रेमाने बघत राहतो. थोड्या वेळाने लाईट्स येतात, पण पार्थ काव्याकडे बघत राहिलेला असतो. तो भानावरच नसतो. त्या घरातले काका काकू काव्या आणि पार्थकडे येतात. काव्या कंदील बंद करते आणि पार्थ भानावर येतो. तर इकडे विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी बोल ना, रम्या काय विचारते, तुझ्याकडे आहे का काही पुरावा? नंदिनी म्हणते, नाही, आत्ता तरी माझ्याकडे कुठलाच पुरावा नाहीये. विक्रम म्हणतो, तुझ्याकडे कुठल्याही प्रकारचा ठोस पुरावा नसताना तू माझ्या ताईवरती कसे काय आरोप केलेस? का तिला सगळ्यांसमोर मान खाली घालायला लावलीस तू? नंदिनी म्हणते, बाबा, वसू आत्यांचा अपमान करायचा विचार नव्हता माझ्या डोक्यामध्ये, पण त्यांनी जे काही केले त्यामुळे आमच्या सगळ्यांचंच आयुष्य बदललंय. त्या लग्नात नको नको ते घडलं, माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला गेला आणि हे सगळं वसू आत्यांमुळे घडलं हे कळल्यावरती माझ्याकडे दुसरा काही पर्यायच नव्हता. मला हे सगळं सगळ्यांसमोर आणावंच लागलं. विक्रम म्हणतो, ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना की हे सगळं वसुताईने केले आणि तेही तुझ्याकडे काही पुरावा नसताना, मग अजून एका प्रश्नाचं उत्तर दे. वसुताईचा का तुझ्यावरती किंवा काव्यावरती राग होता का कोणत्या गोष्टीवरून? नाही ना? मग वसुताई तुला लग्नातून किडनॅप करून तुमचं लग्न मोडेपर्यंत का करेल हे सगळं? आणि या सगळ्या मागे तिचा हेतू काय असेल? मानिनी म्हणते, मला आत्ता सगळं कळतंय. वसुताईंचा काव्या आणि नंदिनीवरती राग नाहीये, पण त्यांच्या आई वडिलांवरती राग आहे. तुम्हाला आठवतंय का, आपण जेव्हा नंदिनी आणि पार्थचं लग्न ठरवत होतो त्यावेळेस वसुताईंनी किती विरोध केला होता, आठवतंय ना तुम्हाला? वसू म्हणते, हो, त्यावेळेस माझा विरोध होता, पण मानिनी, अगं त्या रागापोटी मी नंदिनीला किडनॅप करेन का? एवढी माझी मजल जाईल का? अगं तुला मी इतकी दुष्ट वाटते का, इतकी उलट्या काळजाची वाटते का की माझ्या पार्थच्या होणाऱ्या बायकोसोबत हे असं सगळं करेन मी? वसू मोठमोठ्याने रडायला लागते. विक्रम म्हणतो, ताई तू रडणं बंद कर, माझी पूर्ण खात्री आहे तू असं काही करणारच नाहीस. विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी आज तू जे काही वागलीस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. नंदिनी म्हणते, बाबा माझं अजिबात चुकलेलं नाहीये, मी खोटं बोलत नाहीये. मी तुम्हाला आता शब्द देते, वसू आत्याने जे काही केले ते सिद्ध केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. वसू आत्यांमुळे मी याआधीसुद्धा अग्निपरीक्षा दिली आणि पुन्हा देईन, पण मी मागे हटणार नाही. आणि तुम्हाला पुरावा हवाय ना, मग देईन मी पुरावा. मला किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या हे सिद्ध करणारा पुरावा मी पुढच्या चोवीस तासात तुम्हाला आणून देईन.
नंदिनी तिथून निघून जात असते. रम्या तिचा हात धरते आणि म्हणते, नंदिनी जर तू तो पुरावा आणून देऊ शकले नाहीस ना तर तुला आमचं हे घर सोडावं लागेल. जीवा भडकतो. जीवा म्हणतो, रम्या काय बोलतेस तू? हे घर नंदिनीचं सुद्धा आहे आणि ती हे घर का सोडेल? नंदिनी म्हणते, जीवा शांत व्हा. नंदिनी रम्याला म्हणते, चॅलेंज करतेस तू मला? ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड. आणि जीवा माझ्यावरती काळजी करू नका, माझ्यावरती घर सोडण्याची वेळ येणारच नाही, कारण मी पुरावा घेऊनच येणार आहे. आणि वसू आत्या रम्या एक लक्षात ठेवा, नंदिनी बोलत नाही तर करून दाखवते. तर इकडे काव्या स्वयंपाक बनवत असते आणि तिच्या हाताला चटका बसतो. काव्या आई ग उई ग करत असते. त्या काकू म्हणतात, पार्थ अरे तुझी कारभारणी खूपच नाजूक आहे, जरासा काय चटका बसला आई ग उई ग करायला लागली. पार्थ म्हणतो, बाहुली आहे ना ती म्हणून. पार्थ काव्याला चिडवतो आणि काव्या त्याच्याकडे डाग रागाने मोठे डोळे करून बघते. तर पार्थचा फोन चालू होतो आणि मानिनीचा फोन त्याला आलेला असतो. पार्थ तो फोन घेतो आणि फोनवर बोलायला बाजूला जातो. तर इकडे नंदिनी मगाशी जे काही झालं होतं त्याचा विचार करत आपल्या रूममध्ये बसलेली असते. जीवा नंदिनीसाठी जेवण घेऊन येतो. जीवा विचारतो, जेवायचं नाहीये का? नंदिनी म्हणते, नाही मला भूक नाहीये. जीवा तिला समजावतो. जीवा म्हणतो, उपाशी झोपायचं नसतं, जेवून घे. छान तूप मीठ घालून वरण भात आणले, हलकंसं लिंबू पिळले. नंदिनी नको नको म्हणत असते. जीवा म्हणतो, तू कितीही नाही म्हटलंस ना तरी मी इथून जाणार नाही. नंदिनी म्हणते, आत्ता माझ्या डोक्यामध्ये खूप विचार चालू आहेत, त्यामुळे खाण्यात आणि तुमच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे. जीवा म्हणतो, मलाही तुला त्रास द्यायचा नाही आहे, तुला किती त्रास होतोय ते मला समजतंय. तू मेंटली तर डिस्टर्ब आहेस, पण आता फिजिकली डिस्टर्ब होऊ नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, जेवून घे, थोडंच खा प्लीज. नंदिनी तू जर ऐकणार नाही ना तर मला माझ्या पद्धतीने तुला खाऊ घालावं लागेल. एक घास आईचा, एक घास बाबांचा, आणि आईला नाही म्हणायचं नसतं. जीवा नंदिनीला घास भरवतो. जीवा लहान बाळासारखं नंदिनीला घास भरवतो, जेवण भरवतो. नंदिनी म्हणते, नको बस झालं जेवण. जीवा म्हणतो, हे छान आहे हा, म्हणजे तुझ्या घरच्यांच्या नावाचाच घास तू खाणार का? आणि माझ्या घरच्यांचं नाव कुठे आहे? हे बघ आता हा घास माझ्या बाबांचा. जीवा सगळ्यांची नावं घेऊन नंदिनीला भरवतो आणि जीवा म्हणतो, आता हा शेवटचा घास जीवाचा. जीवाला वाटतं की नंदिनी खाणार नाही. जीवा चमचा खाली करतो. नंदिनी म्हणते, काय झाले, तुमच्या नावचा घास म्हटल्यावरती मी काही खाणार नाही का? जीवा नंदिनी एकमेकांकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्या तिथे जेवायला बसलेले असतात. त्या तिकडच्या काकू म्हणतात, तुमच्या दोघांचं लग्न झालंय ना, चला मग आता सिद्ध करून दाखवा. पार्थ विचारतो, कसं सिद्ध करून दाखवायचंय? काकू म्हणतात, एकदम सोपं आहे, तुम्ही दोघांनी आमच्यासमोर एकमेकांना घास भरवायचा. पार्थ काव्याला घास भरवतो.
तर इकडे रम्या वसूला म्हणते, आई ती नंदिनी काय पुरावा घेऊन येईल ग? ती काय करेल ते सांगता येणार नाही. आपल्याला तिच्या एक पाऊल पुढे असायला हवं. तर इकडे जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी पुढच्या चोवीस तासात तू असा कुठला पुरावा घेऊन येणार आहेस? तर इकडे वसू म्हणते, रम्या अजिबात काळजी करू नको. येत्या चोवीस तासात म्हणजे उद्या ती नंदिनी या घराच्या बाहेर असेल आणि हा या वसुंधराचा शब्द आहे. तर नंदिनी विचार करत असते, दीपकला घरी कसं घेऊन यायचं या विचारामध्ये असते.